नमस्कार भावानो, हे शेतकरी आहेत, ते उरल्यालं मात्र कुत्रा आहे त्याचं खळं करत आहेत. हे शेतकरी आहे, चांगला माल बाजारात विकतो, उरल्यालं सुरल्याला आहे ती स्वतः खातो.
आता ही डाळी दुळीला ठेवलेलं आहे.
म्हणजे आपण चांगलं विकायचं आणि वंगळं दुरुस्त करून खायचं का?
हो हो, दररोज करून खायचं, त्याशिवाय पर्यायच नाही हो.
हा हा
काय सांगा, चार जनावर असते, चार माणसं असते, पोराचं शिक्षण असते, खात बी काय एक लागत नाही.
हा हा.
काय कवा पिकलं तर पिकायचंच, नसता नाहीच पिकायचं.
तर तुम्ही रानातच राहिला का काय?
रानात राहतो हो, गावात घर आहे की, पडा झडे आहे, बांधणं होईना.
हा, गावात घर आहे का? हा हा
ते म्हणलं आता शे गावात बघ खर्च करीत बसल्यापेक्षा शेतातच जाऊन असं आहे.
हा. मग आता लय ठेवला जनावर फिनावर.
जनावर दोन गाई आहेत, बरं काय नाही दुधाला भाव नाही हो, दुसरं काय नाही.
हा हा हा
बकळ जनावर करा वाटते.
हा
वीस रुपये ला बाटली मिळाली आहे, तर आपलं बावीस रुपयानं दूध चाले डिग्रीचं.
हा हा. वीस रुपयाला बाटली कशाची मिळेल?
पाण्याची मिळते हाय का, मग आपण चंदी घालून ही घालून आपल्या बावीस रुपयानं डिग्रीवाले घ्यायले, असं आहे ते.
हा, बरोबर आहे की, कारण पाण्याला भाव जास्त आहे पण दुधाला नाही, कारण ती दूध दूध तयार व्हायला किती जनावराला खाऊ घालावं लागत.
पाण्याला भाव जास्त आहे पण दुधाला भाव नाही. ह्याच्यातच तळमळ वाटत त्या, दुसरं काय. किती कष्ट लागते सांग बघा. दोन हजार रुपयाचं सरकीचं पोतं लागते, चौदाशे रुपये मका चुनी लागते, महिन्याला तीन पोते लागते दोन गाईवाल्या.
हां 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 हां
दूध निघते आपलं वीस लिटर, म्हणजे बराबर लेवल चालेल.
हां. म्हणजे खर्च जास्त. हां.
काय नाही बघा, शेण मिळते तो, काय नाही दुसरं.
ही काय निवडून डाळ करायची का आणि चांगलं विकलो का?
निवडून जाळ करायची चांगलं
काय कसं असं शेतकऱ्याचं तुम्ही?
नाही. पण कसं आहे, भागत बी नाही होत असं केल्याशिवाय.
हां हां.
एखादा दवाखाना लागला की मागल मोरलं सापडलं
काय वर्षाला रानात कसं वाटतंय बरं राहण्याला?
राणा चांगला वाटते, बेस्ट वाटते.
हां, मच्छर पिक्चर काय नसेल संध्याकाळी?
काहीच नाही गावात धागाटी त्या बोळाने गल्लीनं लाईट असू तागर नसू, शेतात पटकनात जाळ लावायचं, लाईट गेली घंटाभर जाळ लावायचं, जीव जीव तर जाळ लावायचं, जेवण झालं की जाळ बंद करायचा, आपोआप पडून राहायचं काळ्या रानात, असं आहे.
हां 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 हां. असं बी डोळे झाकून झोपायचे आणि लोक लाईटी असून लाईटी बंद करून झोपायले.
आज जोड <laughs> लाईटी बंद करून झोपाली असं आहे.
हा, बर बर.
माणसंच कष्ट करणार तुम्हाला सांगतो, ही खरा मुद्दा पहिला.
हा, हे मुद्दा सगळं आयतं मिळा वाटाले.
आयत मिळा वाटाले फुकट सगळं.
हा हा
पहिलं काम हुडकी जात होते वळण खंदीत, सडका खंदीत काम येऊ लागलं तर बाई मिळेना ना गडी मिळेना.
हा. आता काम काम येऊ लागले तर जाणार. हा
आज
तर आम्हाला लेकरू बाळच नाही करे तर जावंच आहे तर आम्हालाच कष्ट करून खाऊन मरावं लागायलंय.
हा.
हो क नाही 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 तीन होऊन जी वारले ती लेकरू नाही बाळ नाही काहीच नाही, कष्ट करून खाता आम्हीच.
आता तुम्हाला दोघांना नवरा लेकरू बाळत नाही का? हा हा.
हं.
बरं मला सांगा, आताची मुलं बी असून काही आई वडिलाला बाजूला टाकायला तर?
हं. टाकाले तर सरळ टाकाले तर हा दिलेले सांभाळणार तर ते
हा
करावं लागते हो, कसं
कोण सांभाळणार आहे?
हा.
नसतं.
ते भावाचे सांभाळू आले तर
शेवटी माणूस का आपल्या जन्माला जाणार आहेत का?
हा
शेवटी सांभाळावंच लागतं.
हं,
हे किंमत आहे.
मग तुम्हाला आता का असं काय वाटत नाही का मनाला तुमच्या काय?
सांभाळल्याशिवाय भागच नाही की. हं. नाही नाही, काहीच वाटत नाही
काहीच वाटत.
हा
आम्हाला, काहीच वाटत नाही मुलाचं आणि त्याचं काहीच नाही बघा.
हा
करावं ठेवावं ही काय होईल की म्हणून.
हा म्हणजे दिराची मुलं आहेत म्हणा की.
हां, दिराची मुलं आहेत हो का. हो हो, आई वडील
हा तुम्हाला चांगला आई वडिलासारखं सांभाळते.
जमीन आपली नाही,
नव स्वतःची नव
हा
आपण जमीन केलेली आहे अशी
आपली
हा
बटाईला मुंबईला.
केलेली आम्ही लोकांच्या रानात करून खाऊ लागलेली आहो.
हा हा जे दुसऱ्याचं करता म्हणा की.
हा, घरचं काय आणि ते काय.
हं, दुसऱ्याचं करून पोट भरीत खात बसला आम्ही.
हा
हा
हं.
मग तुम्ही लय कष्ट करता का की तुम्ही
हा, ही ह्या मालकाच्या चाळीस वर्षापासून आम्ही
लईच कष्ट म्हणजे दमच नसतंय आम्हाला.
एकाच?
हो, एक्क्याच मालकाच्यात कवा ती भुकुम झाला तवाच्या आधीच
एकाच चाळीस वर्ष, भूकंपाच्या आधी दोन वर्षाला
हा म्हणजे त्यांची जमीन तुम्ही करता.
दोन वर्ष तेव्हापासून आहो. हां, करता आम्ही बटईनं.
हा विश्वास एवढा.
एवढा विश्वास आहे, कुणी येत नाही जात नाही, तुमच्यावर सारा विश्वास आमचा.
एवढा विश्वास कुणीच बघत नाही. हा, तुम्ही पेरा
हा हा
हो हां
काय माल काय
का पेराची पेरा काय करायचं
हो,
काय करायचं करा, फक्त
करा.
काढा तुम्ही, द्या तुम्ही,
आपणच नेऊन द्यायचं,
हा
नेऊन बी द्यायचं. त्यांनी येत बी नाही ते एवढे ब बघाया भागत आहे म्हणून कुठून बी काम करून यायचं आणि ती येऊन कुडीला पडायचं.
हा हा
हो, कुठे बी जायचं, रोजी रोजगारानं जायचं आणि काम करत.
मग असं रानात राहता लाईट नाही काय नाही, असं इचुकाट्याचं काय भीती
हो, काहीच
काय नाही.
वाटत नाही?
भीती वाटत नाही. काय भीती आहे,
हा
कसं आहे, ज्या एका दिवशी पुन्हा तर जायचंच आहे.
जी देव करील ती करील.
सगळ्याला तर जायचंच आहे
हां मग
मग मग
मागं पुढं पण.
हो,
हा
हा असं आहे.
काय देव करील ती बघा.
नवरा बायको आहेत, यांना मूल नाही पण ह्यांनी दिराची मुलं स्वतःची मुलं म्हणून सांभाळतात, कारण या काळाला आता खूप अवघड आहे जगणं.
हां हां हो हो, नाही ल हां,
हां मग असं वाटतंय का तुम्हाला थोडंसं म्हातारपणाला?
काहीच वाटत नाही, जसं होईल तसं होईल. अजून पाच पैसे कुठले रोजगार करून कुठल्या खात्यावर टाकले नाही तर
काहीच नाही,
हां
काही नाही, कुठं देखील नाही, कुठलं खातं देखील काढलेलं नाही आम्ही.
म्हणजे उद्याचा विचार केला ना?
काहीच नाही,
हं, केलं नाही आम्ही.
हां
हा, लोकांच्या शेतात येऊन पडला आम्ही.
हां
लोकांच्या का आपल्या घरचं का पत्तर आहे काय तर काय त्या मालकानं करून दिलेला आहे, उगं येऊन भाजून खात बसतावन काय आपल्यापाशी.
हम्म, हां
कोण आरडून जर घेत आपल्यापाशी दहा पैसे निघायचे नाही तर ती.
हो ना.
हां हां, साथीदार आहे म्हणूनच इतके ते टिकलंय की, नसलं असतं तर कशाला टिकलं असतं.
बरं नशिबाला तुमच्या साथीदार चांगला निघालाय. हां हे महत्वाचं आहे, कारण आपला जीवलग जी साथीदार आहे ती आपल्याशी खंबीर राहिला का नाही आपण काय पण करू शकतो.
हां हं. हां हां, म्हणूनच की मग तीच की गपची बसायचं.
हां कारण एखाद्यानं तुला लिकरू होणार झाले मग दुसरी बायको करून घेतलं असतं ना.
हं. हं, नाही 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 नाहीच की मग. मग ती बी करून गेलं नाही तर आपण बी चला दोघं चांगल्या म्हणून हाय आहे का, नसल्यावर काय आहे त्याला.
हां मग असं त्यांनी कधी काय म्हणले होते का?
नाही
हां
काहीच नाही.
नाही नाही, त्यांनी बी नाही तर म्हणत,
हां
निसर्ग
त्यांनी बी नाही तर म्हणत कवा झालं तर बी दोघाचं तुम्ही होते. आता चुली काय की चुलती तर भांडण राहते, कुणाचं नसतंय आता.
हो ना.
हां, तसलं काहीच नाही बघा.
हां हां बरं असं कधी ती म्हणली नाहीत बुवा तुला लिकरू झाला मी दुसरी बायको करून घेऊ काय, असं नाही का?
हां हां, नाही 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 नाही, असं म्हणलं असतं तर टिकलंच नसतं की मग आम्ही.
<laughs> आणि तुम्ही करून घेऊ दिलं असतं का?
नाही नाही, नसतो तर आज भांडणं झाली असते की.
नाही.
ती अजून दुसरं मध्ये सवती सवतीचं भांडणं.
हां, दुसरं मध्ये हां, ती कोण बघत बसायचं होतं अजून.
हा एकमेकाचा साथीदार चांगला असला का माणूस समाधानी राहते आणि तुम्ही आनंदी आहो, एवढं कष्टाचं काम बी करून तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे.
हां हां, होय की. हां हां, हो की,
<laughs>
हा हे महत्वाचं आहे.
आहेच की.
खरंय खरं.
हां हं.
हा एक घ्या दादाच्या समोरच एक मजेदार उखाणा घ्या.
घेऊ दे बघा, चांदीचा करुंडा निर्याच्या गोळ्यात, परकाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हा घ्या. बर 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 कधी गेलतो का सवासणीच्या मेळ्यात?
हां हो का. हां, जाते सदाच जाते.
हा
आपल्याला माय बी आहे हातावर, ती बी पोट भरून खायला, दोन्ही बी आपल्याला मोकळा आहे.
कालच
हा हा
हो.
जाऊन.
सवासणी घ्या.
कालच झाले हो का?
हा,
हो.
वैताग.
आपले लय देवा धर्माचा नाद जास्त आईला खंडोबाला
देवा धर्माचा बी नाद आहे म्हणा की. कोणत्या देवाला मानता जास्त? हा,
जेजुरी.
हं, जेजुरीच्या.
जेजुरी का?
काय बोलतो?
माझा शेतकरी शेतात काम करून घाम गाळून शांत झोपते आणि तुम्ही दिवसभर खुर्चीवर बसून सकाळ सकाळी संध्याकाळी पळता.
हं. हो शांतच घे. हं.
मग तुम शेतकऱ्याचं तुमचं बराबरच झालं का?
हो
बराबर आहे.
बराबरच होतंय ना, मग काय होतंय मग?
हा, मग
हा बीपी नाही, शुगर नाही.
कित्येक जणाला बीपी शुगर, बीपी नाही ना शुगर नाही.
आपली कमाई कमी, आपला
हो.
हा कमी.
दवाखान्याचा खर्च कमी, आनंदी जास्त.
हो आनंदी जास्त आपले.
हा, त्यांचे पगारी जास्त पण बीपी शुगर गोळ्या रोजच खावं लागत,
हा बीपी हो.
आणि काय खायला त्यांना?
पण त्यांच्यात का समाधानी आहे?
हा आ, खायला काय रोज चटणी भाकर आपलं हीच.
अहो त्यांना काहीच नाही, सगळं त्यांना बंधन आहे. खायचं गोड खायचं नाही, तिखट खायचं नाही, काय खायचं नाही.
हा हो
हा,
आपण काय बी करा की
तसलं आपल्याला काहीच नाही बघा.
म्हणजे पैसा असून त्यांना खाता येत नाही
खाता येत नाही.
हम्म.
आणि आपला पैसा नसून <laughs> काय बी खाता.
न हो काय बी.
ते शिकलेल्या माणसाला मी बोलत ना,
नाही करा.
होय की.
अनाडी माणसाला बोलतानाच मला आनंद वाटतंय.
हा
अनाडी माणसं मनाने निर्मळ असतात,
<laughs> निर्माण करायचं
हं.
त्यांच्या मनामध्ये काय खोट नसतंय.
कुठं काय गरज आहे, काय खोट नाही.
हा, आणि शिकल्याला बोलून काय फायदा आहे?
बरोबर आहे,
त्यांना आपल्याला मान सन्मान देत नाही, मी तिथं बोलत नाही.
बरोबर आहे,
मी तुमच्यासारखे असे शेतकरी मयाळू लोक, वयवरोध ह्या लोकांशी बोलतोय, मला आनंद वाटतोय.
होय की. हम्म. हम्म.
बरोबर.
हा, आताच्या काळात जाऊ जाऊ बाईचं जमत नाही, बरं तुमचं जमतंय.
हा आमचं जमतंय, आमचं कवाच भांडण नाही ना काय नाही.
हा हा, बहिणी बहिणी सारखं राहता म्हणा की.
हा स्वतः हो बहिणी बहिणीसारखं राहायचं, काम करायचं, खायचं प्यायचं, लेकरं बी कधी काय नाही बघा.
हा, बर बर.
हा, गौऱ्या झाकून आले उडीवर.
आता काय करून आलो गौऱ्या लावून का?
हो, हा, पाऊस यायला पण झाकून आले.
गौऱ्या झाकून आलो का? हा
बातम्यासाठी टी व्ही, त्याचा टी व्हीवर देखील आपल्याला बघायचं येण नाही.
हा हा हा
हां कट करणं, खाणं आणि आपल्या आपल्या कुडीला पडणं, काहीच वाटत नाही आपल्याला तसलं बघा.
हम्म. हा
आपली इडी इद्रीच महिला चांगली वाटते किती केलं तर.
हा
मेकअप त्या लोकांसाठी नटून काय उपयोग आहे? नवरा ठेवायचा आणि दुसऱ्यासाठी नटायचं.
हा
शिकून देवान शिकविलं आपल्याला, असले शिकवाय नाही.
हा, मग बायाचं राज्य आले वाटतंय का जरा?
नाही वाटतच नाही.
हा
कसं वाटतंय कवा खाऊना गड्याचं राजे येईलच की. आता एक बाया आलं म्हणून काय झालं चार दी.
हा
हा कवा तर येतंय गड्या वाचवीन.
बरं, पहिलेच्या काळामध्ये <laughs> ऐका, पहिलेच्या काळात नवरे बायकाला सोडत होते.
हां पहिले त्या काळात हां सोडत होते म्हणते ते बाबा ती बरं आपल्याला काय माहीत.
हा, आणि आता बायका नवऱ्याला सोडलेल्या. आता
सुरलाले तर की आता फुलाले तसला काळच आलाय.
खरं बोलायला का नाही मी?
हां खरंच आहे की.
कारण पहिलं नवऱ्यानं मारला बी तर नवऱ्यानं मारला बी तर राहत होत्या, नवऱ्यापाशीच नांदत होत्या.
हां राहत होत्या हो नांदत होत्या.
कारण आता नवऱ्यानं जरा मारला काय म्हणला, चाले मी घर सोडून, मग त्या नवऱ्यानं इनवून आणायचं, चल माय चल राहा कसं तर.
हो चालले हो. हां हो झालंय तर आता हुरच आले तसं.
मग ही कस कसं लय सुंदर झाली ही. हा, आणि हिचा कलर वेगळा आहे. हा, कसा चेंज झाला?
कलर चेंज मध्ये दीड हजाराचं इंजेक्शन दिलं.
हा
ते कारवड हो सदा गोरे व्हायले, सहा गोरे झाले म्हणून म्हणलं आता हे काय ती बदल दाखवाले, मग दीड हजाराचं इंजेक्शन असते म्हणून ती बदल म्हणून इंजेक्शन केलं.
हा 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 हा, मग आता कारवड झाली.
कारवड झाले आता.
हा, चांगली झाली, सुंदर आहे कारवड, बघू शकता तुम्ही.
चांगले.
बर, आता पाऊस येऊ आहे. हा, कारण खूप चांगलं बोललात तुम्ही काय, कारण असे निर्मळ मनाचे शेतकरी असतात भावानो, आणि दादानं खरंच खूप चांगलं बोललेत आणि मला सुद्धा यांचं बोलताना आनंद वाटला. कृपया माझ्या सुर संगम लातूर या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.